नमस्कार, मी नितीन अस्वर. आज माझ्यासोबत आहेत ज्ञानेश्वरी संतोष खेतमाळीस, ज्या आत्ता नगराध्यक्षपदाला ज्या सुनीता संतोष खेतमाळीस उभा आहेत त्यांच्या त्या मुलगी आहेत. तर मी सहजपणे त्यांच्या घरी त्यांना भेटायला आलोय, तर त्यांना काही विचार प्रश्न विचारूया. सध्या आता इलेक्शन चालू आहे की तुमच्या आईला ह्या श्रीगोंदा तालुक्यातला प्रथम नागरिक म्हणून एक संधी भेटली, तुम तुम्हाला काय वाटतं व आईबद्दल? काय तुमचे वडील पूर्वी नगराध्यक्ष होऊन गेलेले आहेत, पण ते आत्ता नाही आहेत, तर त्यांची काय आठवण असतील तर तुम्ही मला सांगू शकता.
माझे बाबा कायम लोकांच्या सेवेत असायचे. त्यांना म्हणजे ते पूर्ण वेळ घरी नसायचेच, म्हणजे पूर्ण वेळ ते लोकांच्याच असायचे. ते घरी जास्त वेळ देतच नसायचे म्हणजे कोणाला. आम्हाला त्यांची कधी गरज असेल तरी ते आधी सांगायचे की मला दुसरं म्हणजे काम आहे, नंतर मग ते आमच्याकडे यायचे.
ते सकाळी साधारणतः घराबाहेर पडताना की तुम्ही एक कल्पनाच करून गेले की ते आज श्रीगोंद्याला गेले तर कधी कार्यक्रम कोणाचा क अटेंड करून संध्याकाळी कधी येतील माहिती नाही, तर मला त्यांच्याबद्दल एखादी गोष्ट सांगू शकते का की तुझ्या जे स्वतःच्या बाबतीत स्मरणात असेल?
माझ्या म्हणजे शाळेत मी लहान मुलांकडे काही काही वस्तू बघायचे तेव्हा मला पण वाटायचं की माझ्याकडे पण असावं म्हणून.
हां,
आणि एकदा मी म्हणजे पप्पांकडे माझ्या कंपाससाठी हा हट्ट केला आणि मी त्यांना मागितली आणि त्यांनी आणले नाही त्यांनी. मग मी त्यांच्याकडे रडले की मला पाहिजे म्हणून.
साधारणतः मग मागितल्यानंतर किती म्हणजे संध्याकाळी का?
हां, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस ते आले होते आणि त्यांना म्हणले का नाही आणली तुम्ही कंपास, तर ते बोलले की बाळा तू लहान आहे पण मला प्लीज समजून घे म्हणून, की मी फक्त तुझ्यासाठी नाही वेळ देऊ शकत, मला लोकांच्या पण इतरांची कामं असतात त्यांच्या.
हां हां, म्हणजे त्या कामाच्या गडबडीमुळे त्यांनी विसरून गेले ते.
हां, विसरून गेले ते की त्याच्यामुळं.
मग आता समजा कोरोनाच्या लाटेत तर सगळे घरी होते, तर त्यांना असे म्हणजे श्रीगोंद्याच्या जनतेचं त्यांनी भरपूर काम केलं, त्यावेळेस ती काय बोलायची का?
म्हणजे ते कोरोना होता तरी ते घरी नसायचेच, ते लोकांसाठीच असायचे पूर्ण वेळ, त्यांचं पूर्ण वेळ म्हणजे ते गावातच.
मग त्यांना भीती नाही वाटली का कधी मला कोरोना होईन?
नाही, ते असं कधीच नाही त्यांनी दाखवलं की मला कोरोना होईन मी त्यांच्यासाठी.
आणि त्या कोरोनाच्या लाटेत मग तुमच्या घरावर संकट आलं, त्यात त्या त्या त्यावेळेस काय वाटलं?
जेव्हा संकट आलं तेव्हा म्हणजे त्यांना फोन जरी म्हणजे सारखं त्यांना जेव्हा कोरोना झाला ना तेव्हा सारखं लोकांचे फोन यायचे त्यांना.
हां,
म्हणजे ते असं बोलले बोलायचे की मी जर आज मी श्रीगोंद्यात नाही आहे तरी पण मला सारखं सतत फोन करतायत, मग मी नसेल तर मला तरी काम सांगतायत, म्हणजे त्यांना असं वाटायचं की मी जावं आता लगेच त्यांच्यात.
त्यांच्या काम करायला मग फोनवरती काम होण्यापेक्षा मी समोर जाऊन प्रत्यक्षात काम करावं.
हां. हम्म. पण त्यांची म्हणजे ते जाऊ शकत नव्हते, पण तरी पण त्यांच्या सारखे असे तळमळ असायची की लोकांसाठी.
तेव्हा तू कितवीला होती
मी तेव्हा आठवीला होते, म्हणजे आठवी झालतं तेव्हा सहावीला होतो तेव्हा.
आणि तुझा भाऊ? म्हणजे खूप बालपणातच तुमच्या वडिलांचं तुमच्यावरचं प्रेम हरवलं ना. आजी आजोबाचं काय?
किती दिवसानंतर काय झालं म्हणजे कु- कु- आधी?
म्हणजे कोरोनात आमचे पहिले आजी आजोबा गेले आणि मग नं म्हणजे आ आजोबा गेले आणि लगेच दोन तीन दिवसांनी आजी गेली आणि लगेच तिसऱ्या दिवशी माझे पप्पा पण गेले.
हम्म. हा. मग हे सगळ्या श्रीगोंद्याला म्हणजे आमच्या
म्हणजे आठ दिवसात तिघं पण गेले लगेच.
आता एवढं भावनिक सिच्युएशन तुमच्या घरावरती आली, आई तेवढ्या ह्याच्यातून सावरली, ते विशेष आहे. आणि तुमच्या वडिलांवरती जेवढं सगळ्या श्रीगोंद्याने प्रेम केलं त्यामुळं बबनदादा आणि विकेदादांनी तुमच्या आईला विश्वासात घेऊन त्यांना एक उमेदवारी दिली, त्याबद्दल तुझं काय मत येत आहे?
मी सर्वप्रथम बबनदादांचे आणि विकीदादांचे आभार मानते. त्यांनी आज माझ्या मम्मीला जी संधी दिली आहे बाबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, त्यांना म्हणजे लोकांची सेवा करण्याची खूप आवड होती, समाजसेवा करण्याची खूप आवड होती. मग त्यांच्या माध्यमातून आज माझी मम्मी त्यांचे स्वप्न पूर्ण करण आणि लोकांच्या जन म्हणजे जनतेसाठी सेवा करेल.
सेवा करेल. मी आ- बऱ्याचदा आता माझा हे मांडवगण रोडला तुमचं घर आहे, बऱ्याचदा इथून येणं जाणं होतं. मी साधारणतः राजकारणात बरेचसे लोक पाहिले किंवा आता हे जे साडेसात वर्षे ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी फक्त स्वतःचंच हित बघितलं. आणि मी तुझ्या वडिलांची जेव्हा चर्चा ऐकली तेव्हा त्यांनी स्वतःसाठी काहीच केलं नाही. साधा तुमच्या आता बघितलं मी, ही आजोबांनी बांधलेलं आहे आणि हे अजून कलर पण त्यांना बदलता आला नाही तुम्हाला एवढ्या वर्षात.
हो.
म्हणजे किती साधारण परिस्थितीतून तुम्ही स्वतःच्या जीवनाशी संघर्ष करताय, मी स्वतः जवळून पाहिलं. आणि त्यानंतर मला लक्षात येतंय आता इथूनच आम्हाला घरी टाकळीला जावं लागतं. तर मला तुमच्या वडिलांची चर्चा आहे की प्रत्येक माणूस सांगतो की ते माणूस म्हणून एकदम भारी होता, अनुभवी होता. आता बबनदादांनी जेव्हा संधी दिली आईला तेव्हाच ती सामर्थ्याने आई उभा राहण्याची तयारी आहे, कारण की तेवढे अनुभवी माणसं नगरसेवक तुमच्या पाठीशी आहेत. तर तुझं वैयक्तिक आता जनता, आता उद्या इलेक्शन आहे, उद्या साडेसातला इलेक्शन चालू होईल, साडेपाच पर्यंत आहे, तर तुझं वैयक्तिक जनतेला काय म्हणणं राहील?
माझं श्रीगोंद्याच्या जनतेला एवढंच म्हणणं आहे की माझ्या मम्मीला उद्या जी निवडणूक आहे त्याला निवडून द्या, म्हणजे मतदान द्या. माझ्या पप्पांचे स्वप्न करण्यासाठी त्यांना एक म्हणजे संधी द्या आणि माझ्या मम्मीला.
संधी
आणि
यांच्या व- हिचे हिचं म्हणणं आहे की हिच्या वडिलांनी जेवढं आपल्या श्रीगोंदा जनतेची सेवा केली त्याचं एक थोडंसं फळ म्हणून तरी आता मम्मीच्या पदरात एक स- पुन्हा एकदा संधी द्या. खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून. एका बघितलं एका मुलीची आईसाठी एक थोडीशी हाक आहे सर्व श्रीगोंदा जनतेला. आणि श्रीगोंद्याची जनतेने पण तुम्ही आवर्जून जे बबनदादा आणि विकीदादा यांनी जे सुनीता संतोष खेतमाळीस यांना जे अधिकृत उमेदवार म्हणून घोषित केलेलं आहे, तर तुम्ही त्यांना एक थोडीशी संधी द्या. नक्कीच या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही श्रीगोंद्याचा. आणि विशेष म्हणजे श्रीगोंदाचा विकास हे त्यांचं शेवटचं आणि फायनल ध्येय राहील. कारण की त्यांनी स्वतःसाठी इथं तुम्ही गा- घरावरून अंदाज लावा, हे त्यांचं उ- घर आहे, ते घरावरून अंदाज लावा, त्यांनी आत्तापर्यंत स्वतःसाठी काही केलं नाही. आणि त्यांचं एकमेव साधन आहे शेती. तुम्ही शेतीच करता ना?
हो, शेती.
म्हणजे तुमचे चुलते चुलते
चुलते पण शेती, म्हणजे आमचं फक्त शेतीवर सगळं पोट.
मग तुम्ही बघा, एखादा नगराध्यक्ष पदाला जे उमेदवारी दिली त्यांचं फक्त उपजीविका शेतीवरती, त्यांचं वैयक्तिक असे कसलेही व्यवसाय नाहीत की त्यांना आता राजकारणातून पैसे यावा आणि ते व्यवसायात गुंतावा. आणि त्यांचा आधी त्यांचा उपजीविका असं त्यांची शेती, शेतात जे काय पिकवलं जाईल त्यावर त्यांचंही चालतंय. तर तुम्ही एक अं, या मुलीच्या हाकेला एक साथ द्या आणि श्रीगोंदा जनतेने उद्या इलेक्शनला यांचे जे आई जी भाजपाकडून उभा आहेत त्यांना मतदान करा.